मुंबईच्या अंधेरी पूर्व भागातून एक धक्कादायक माहिती समोर येते. 17 वर्षीय तरुणीला 30 वर्षीय तरुणाने पेट्रोल टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न केल्याचे समोर येत आहे. या तरुणाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत तरुणी 30% जळाल्याचे समजते, तर तरुण हा 30% जळाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. आईने तरुणाला भेटू नको असे बोलले होते, त्यामुळे तरुणाने रागात हा हल्ला केला होता असे पोलिसांनी म्हटले आहे. तरुणीवर विलेपार्ले येथील कूपर रुग्णालयात उपचार सुरू असून परिस्थिती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.